ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधना मृत्युमोक्षे यमामृता. श्री शिवाय नमस्तुभ्यं. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या aadhyatmik Shiv Puran या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी भगवान शिवशंकरांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, ओम नमः शिवाय. झोप ही अर्धमृत्यू आहे. झोपण्यापूर्वी देवाचे नाव घेत असाल तर तुमच्यासोबत हे घडणारच. मैत्रिणींनो, झोपताना देवाचे नाव घेतल्याने काय होते माहिती आहे का? हे हलक्यात घेऊ नका, कारण झोप ही अर्धमृत्यू आहे. झोपायच्या आधी जेव्हा आपण झोपतो तेव्हा आपल्या देहातील सर्व इंद्रियांची क्रिया मंदावते, मन थांबतं, विचार थांबतात आणि आत्मा देहापासून थोडा वेगळा होतो. आत्मा आणि कर्मशुद्धीचे नेमकं रहस्य काय आहे हे आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय टाईप करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ आपल्या मित्रपरिवाराला नक्की शेअर करा. बघा, शास्त्रामध्ये सुषुप्त अवस्था म्हटलं आहे जी मृत्यूसारखीच आहे. झोपेत माणूस काही पाहत नाही, ऐकत नाही, विचार करत नाही, फक्त तो अस्तित्वात आहे एवढं भान गमावतो. हीच ती अवस्था जिथे आत्मा शरीराशी असलेलं तात्पुरतं नातं तोडून विश्रांती घेतो आणि म्हणूनच झोप म्हणजे अर्धमृत्यू, कारण ती मृत्यूसारखी शांत, निर्विकार आणि चैतन्यहीन अवस्थेत असते. हिंदू धर्मात म्हटले आहे, आपण प्रत्येक रात्री आपण मरतो आणि प्रत्येक सकाळी पुन्हा जन्म घेतो. सकाळी उठल्यावर आपण पुन्हा त्या देहात प्रवेश करतो, पुन्हा कर्मात गुंततो. म्हणून प्रत्येक झोप हे एक सूक्ष्म मरण आहे आणि प्रत्येक सकाळ हा सूक्ष्म जन्म आहे. झोपेमध्ये आत्मा प्राण घेऊन देहातून वरच्या लोकात प्रवास करतो. म्हणूनच कधी कधी आपण स्वप्नामध्ये मृत नातेवाईकांना भेटतो, काही अद्भुत दृश्य पाहतो, कारण स्वप्न केवळ कल्पना नसतात, ती आत्म्याला प्रवासाची झलक असते. मैत्रिणींनो, झोपण्यापूर्वीचा क्षण हा दिवसातील सर्वात शक्तिशाली क्षण असतो, कारण तो क्षण तुमच्या अवचेतन मनात प्रवेश करतो. आपण दिवसात अनेक विचार करतो, काही चांगले, काही नकारात्मक, पण रात्री झोपण्यापूर्वीचा शेवटचा विचार थेट आपल्या आत्म्यावर ठसतो. म्हणून जर त्या क्षणी आपण देवाचे नाव घेतले तर आपलं अवचेतन मन देवाचे स्मरण करत झोपतं आणि ती ऊर्जा संपूर्ण रात्रभर तुमच्या आत्म्याला संरक्षण देते.
देवाचे नाव हे केवळ शब्द नाही, तर तो एक स्पंदन आहे. ते स्पंदन तुमच्या शरीराच्या प्रत्येक पेशीत सकारात्मक ऊर्जा निर्माण करतं. राम, कृष्ण, शिव, देव, विठ्ठल कुठलंही नाव घेतलं तरी ते तुमच्या आत्म्याला शांत करतं. आता आपण पौराणिक कथामध्ये सांगितलेल्या काही गोष्टी बघूयात. जो मनुष्य झोपण्यापूर्वी देवाचे स्मरण करतो त्याचं चित्त निर्मळ होतं, त्याचे पाप नष्ट होतात आणि मृत्यू आलाच तरी त्याला थेट मोक्ष प्राप्ती होते. ही गोष्ट अगदी खरी आहे, कारण झोप आणि मृत्यू यांच्यातील फरक फक्त इतकाच, झोपेत आत्मा परत येतो, मृत्यूनंतर नाही. आत्मा हा ऊर्जा आहे, चैतन्य आहे, शरीर हे त्यांचं साधन आहे. पण जेव्हा आपण झोपतो तेव्हा आत्मा शरीरातील बाहेर पडून सूक्ष्म जगात भ्रमण करतो. हा प्रवास आपण अनेकदा स्वप्न म्हणून अनुभवतो. काही स्वप्न खूप खरे वाटतात, काही भविष्याची झलक देतात, कारण त्यावेळी आत्मा काल आणि अवकाश यांच्या मर्यादापलीकडे जातो. कर्मयोगानुसार झोपेत आत्मा दिवसभरातील कर्मांची नोंद ठेवतो. ज्यांनी चांगले कर्म केले त्याचा आत्मा शांत विश्रांती घेतो आणि ज्याने अन्याय, क्रोध, द्वेष, अहंकार वाढवला त्याचा आत्मा झोपेतही अशांत राहतो. म्हणूनच तुम्ही पाहिलं असेल, काही लोक झोपेतूनही थकलेले वाटतात, कारण त्यांचं मन झोपलेलं असलं तरी आत्मा शांत झाला नाही. देवाचं नाव घेऊन झोपणे म्हणजे आत्म्याला आधार देणे, जणू काही तो आपल्या परमेश्वराच्या सानिध्यात विश्रांती घेतो. जेव्हा आपण झोपण्यापूर्वी प्रार्थना करतो, देवाचं नाव घेतो, तेव्हा आपल्या मनातील नकारात्मकता, चिंता, द्वेष, अपराध, अपराधी भाव यांचं शुद्धीकरण होतं. हीच प्रक्रिया म्हणजे कर्मशुद्धी. देवाचे नाव घेणे म्हणजे देवाला आठवण नाही, तर स्वतःच्या आत्म्यातील देवत्वाला जाग करणे आहे. हिंदू धर्मात असे म्हटले आहे, देवस्मरण पापनाशन भवती, म्हणजे देवाचे स्मरण हे पापांचा नाश करतं. झोपण्यापूर्वी केलेला थोडासा जप, नामस्मरण, शांती भावनाही तुमच्या पुढच्या दिवसाची ऊर्जा ठरवते. जर तुम्ही देवाचे नाव घेत झोपला तर सकाळी उठल्यावर तुम्ही शांत, अधिक शांत, सकारात्मक आणि समाधानी असतात. हीच ती देवकृपा हळूहळू जीवनात उतर जाते. मैत्रिणींनो, देवाचं नाव हे केवळ श्रद्धेचे प्रतीक नाही, ते म्हणजे आत्म्याची दिशा. जेव्हा तुम्ही झोपण्यापूर्वी देवाचे स्मरण करता तेव्हा तुमचं चंचल मन शांत होतं. मन शांत झालं की विचार स्थिर होतात, विचार स्थिर झाले की कर्मात सातत्य येतं आणि हेच सातत्य म्हणजे प्रगतीचा पाया. देवाचं नाव म्हणजे परमात्मा शक्तीशी जोडलेले अदृश्य तारेची दोरी. ती दोरी जितकी घट्ट तितकं आयुष्य अधिक संतुलित आणि स्थिर होतं. अशा व्यक्तीचा आत्मा नेहमी संतुष्ट राहतो, कारण त्याला माहीत असतं की मी एकटा नाही, देव माझ्यासोबत आहे. अशा माणसाचं भाग्य स्वतः त्याचं नाव ओळखू लागतं. आयुष्यात अडथळे येतात, पण तो डगमगत नाही. तो प्रत्येक सकाळी नव्या शक्तीने उभं राहतो, कारण त्याने प्रत्येक रात्र देवाच्या नावात विसावलेली असते.
म्हणूनच मैत्रिणींनो, देवाचं नाव घ्या, कारण तेच नाव आहे जे तुम्हाला अंधारातून प्रकाशाकडे, अशांततेतून समाधानाकडे आणि अपयशातून प्रगतीकडे नेईल. मैत्रिणींनो, जीवन हा झोप आणि जागेपणाचा प्रवास आहे. रात्र आली की आपण झोपतो म्हणजे थोडं मरतो, सकाळ झाली की उठतो म्हणजे पुन्हा जन्म घेतो. म्हणून प्रत्येक झोपण्याआधी देवाचे नाव घेणं म्हणजे आपल्या मृत्यूला पवित्र करणं. कधी माहीत नाही ती झोप शेवटची ठरेल की नाही, पण जर देवाचे नाव ओठावर असेल तर मृत्यू देखील मोक्षाचा मार्ग बनतो. म्हणून मैत्रिणींनो, आजपासून दररोज रात्री झोपण्याआधी एक क्षण थांबा, डोळे मिटा आणि फक्त एकदा म्हणा, जय श्रीराम, ओम नमः शिवाय, जय माता दी, विठ्ठल विठ्ठल किंवा तुमची ज्या देवावरती श्रद्धा विश्वास आहे त्या देवाचे स्मरण करा. त्या एका क्षणांनी तुम्ही केवळ झोपत नाही तर स्वतःच्या आत्म्याला प्रकाशित विलीन करतात. हीच खरी निद्रा, हीच खरी शांती आणि हीच खरी जागृती. मैत्रिणीनं, आजपासून दररोज झोपण्यापूर्वी देवांचं नाव नक्की घ्या, कारण झोप म्हणजे अर्धमृत्यू आणि देवाचे स्मरण म्हणजे अमरत्वाकडे जाण्याचा मार्ग. तर ही गोष्ट शेअर करा, कारण कोणाचं तरी जीवन यामुळे बदलू शकतं. तर मैत्रिणींनो, मी मनापासून आशा करते की तर ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. ही माहिती पूर्ण आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम, ओम नमः शिवाय नक्की टाईप करा. अजून असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा, म्हणजे असेच अजून नवीन माहिती तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.